नवनिर्वाचित खासदार, रामटेक लोकसभा.
मध्ये असणारा मतदारसंघ म्हणजे रामटेक, आणि त्या रामटेकचा गड त्या ठिकाणी जिंकण्याचं स्वप्न आपल्या सर्वांचं होतं. अनेक वर्षापासून त्या ठिकाणी एका वेगळ्या विचाराचे खासदार त्या ठिकाणी निवडून यायचे. खऱ्या अर्थाने आपल्या खांद्यावरती ही जी निवडणूक कोणी घेतली असेल आणि प्रत्येक सहाही मतदारसंघामध्ये मीच निवडणूक लढवतो आहे असं त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना ठणकावून सांगण्याचं काम ज्यांनी केलं आणि त्या ठिकाणी मनावरच घेतलं आणि शिंगावर पण घेतलं, असा दमदार नेता त्यांनी इतिहास घडवला. त्या नेत्याचं नाव आहे सुनील केदार. खऱ्या अर्थाने आपण नेते बघतोय, खूप नेते बघतोय, पण एक फाटका माणूस किंवा एक साधा माणूस त्याला कसा न्याय द्यायचा, त्याला त्या ठिकाणी कसं आपल्या पदरात घ्यायचं, जनतेच्या समोर त्याची कशी इज्जत वाढवायची, हे जर कोणापासून शिकण्याचं म्हणजे शिकलं पाहिजे तर मी माझ्या नजरेने अनेकदा बघतो, तो कार्यकर्ता शेवटल्या रांगेत जर बसला असला तर सुनील बाबू त्यांना आपल्या हाताने तिथे पकडून त्याला स्टेजवर आणतात, हे अनेकदा मी बघितलं. असा खरा नेता, त्यांचा काही स्वार्थ नाही, त्यांना कशाची गरज नाही, पण स्वतःच्या भरोश्यावर जे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न होतं त्या स्वप्नांचा चकनाचूर करणारा नेता आमचा सुनील बाबू आहे. या ठिकाणी आवर्जून उपस्थित ज्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि आपल्या भागाचं त्यांनी चांगल्या प्रमाणे या ठिकाणी नेतृत्व केलं, एक बहुजन समाजाचं नेतृत्व. खऱ्या अर्थाने एक छोट्याशा गावामधून येऊन लोकांची सेवा करून त्या ठिकाणी आणि घोरमारे घोरमाडे साहेबांचे नातेवाईक प्रत्येक तालुक्यात आहे आणि तशी ते जावई एका कुटुंबाचे आहे, ते म्हणजे सहा बहिणी, सहा बहिणीपैकी एक बहिणी ते तिथे आहे. त्याच्यामुळे त्यांचं जे जाळं आहे ना, एकदम या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाळं असं आहे की एकदम प्रत्येक गावात त्यांचा नातेवाईक आहे. मी गेलो कोणत्या गावात तर त्यांचं नाव निघतेच. असा लाडका नेता. आता उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुनील बाबू ज्यांच्या डोक्यावर हात देतील त्या आशीर्वादाचा तोच आमदार बनणार आहे. कोई मायकालाल चेंज नाही कर सकता, हे माझ्या हृदयातून सांगतोय. ज्यांच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवला त्याचं सोनं झालं आणि ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला नाही त्याचं काय होते ते तुमचं तुमचा. त्या या मंचावरती उपस्थित आमच्या भगिनी खऱ्या अर्थाने खूप पोटतिडकीने काम करतात. उज्ज्वला ताई जिल्हा परिषदेच्या सदस्य आणि आमच्या साहेबांमुळे त्या सुद्धा सभापती झाल्या. त्यांचं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जर त्यांनी पूर्ण जिल्हा परिषदेचं जे सूत्र बांधलं, म्हणजे काल तुम्हाला सांगतो, मला कार्यक्रम घ्यायचा उमरेडला आणि साहेबांच्या इथे गेल्यानंतर त्याने लगेच त्या ठिकाणी मिलिंद सुटे नावाच्या कार्यकर्त्याला बोलावलं. एक मुली मिलिंद सुटे हा सुद्धा साधा कार्यकर्ता, पण जिल्हा परिषदेमध्ये त्याला अँटी चेंबर, चेंबर, नोकर चाकर सगळे कार्यकर्त्यांना लावून देतोय मागे. पूर्ण सरकार त्याच्या पाठीमागे उभी करतात सुनील बाबू. तर मिलिंद सुटेंनी जे म्हणजे आम्हाला जी मदत केली, म्हणजे त्यांच्या म्हणण्यावरून एका प्रत्येक गावात जर वेळ होतेच सांगतो, खऱ्या अर्थाने त्यांनी म्हणजे असे कार्यकर्ते समाज कधी बघितला नाही, जात कधी बघितला नाही आणि आपला आपले जे विचार आहेत ते सुद्धा सोडले नाही. बाबासाहेब केदारांचा अगोदर त्या ठिकाणी बाबासाहेब म्हणजे खरे बाबासाहेब, त्यांनी त्यावेळेस आपला गट त्या ठिकाणी चालवायचे आणि चार जागा त्या ठिकाणी निवडून आणायचे.
आणि चार आमदार त्या ठिकाणी व्हायचे. त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी बाबासाहेबांचं वलय पूर्ण त्या जिल्ह्यामध्ये होतं. आम्ही नजरेनं बघत होतो. मी मी गेलो होतो त्यांना भेटायला, माझं एका शब्दामध्ये काम केलं म्हणून सांगतो. खऱ्या अर्थाने नेता बनवण्याची, कार्यकर्ता बनवण्याची जर फॅक्टरी कुठे असेल तर ते दोनशे सहासष्ट बजाज नगर होतं अगोदर. आम्ही त्या दोनशे सहासष्ट बजाज नगरला जायचो. आता जा तिकडे गेले राहायला. तर खरे या मंचावरती उपस्थित वृंदाताई नागपुरे, जिल्हा परिषद सदस्य, ह्या सुद्धा ऍक्टिव्ह आहे, त्यांचे पती त्यांच्यापेक्षा ऍक्टिव्ह आहे. संजयजी जगताप साहेब या ठिकाणी मंचावरती उपस्थित आमच्या पक्षाचे नेते आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपल्या काटोल नगरीचे आणि रामटेकचे सुपुत्र प्रवीण कुंटे पाटील, सर्व मंचावरती प्रामाणिक कार्यकर्ते, माझ्या आई भगिनी आणि मित्र, ज्या मतदारसंघातून आमचा श्यामबाबू निवडून आला त्या मतदारसंघामध्ये अनेक पवित्र लोकांचे पाय लागले. त्या रामटेक मतदारसंघाने आपल्याला पंतप्रधान दिला, आपल्याला असा शेर दिला, जामुनराव धोटे सारखा माणूस याच मतदारसंघातला, ज्योतिरामजी बर्वे त्या ठिकाणी पहिला खासदार जो झाला होता तो देशमुख साहेब झाले होते पहिला खासदार एकोणीसशे सत्तावन्न ला. हा जर इतिहास तुम्ही बघितला तर एक म्हणजे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजे काँग्रेसची त्या ठिकाणी जडणघडण असणारा, काँग्रेसची संस्कृती असणारा मतदारसंघ होता. पण नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी थोडी चलबिचल झाली. बाबासाहेब बाबासाहेबांवरती त्यावेळेस सुद्धा अन्याय होत होता, म्हणून आपला गट त्या ठिकाणी स्थापन करून त्या ठिकाणी आपली ताकद दाखवून आपण काँग्रेस सोबतच राहिले. पण बापचे बेटा सवाई, त्यांनी तर चार आमदार त्या ठिकाणी निवडून आणले. आणि आज त्या ठिकाणी लोकसभेचे जर त्या ठिकाणी आपण निकाल बघितला तर सहाचे सहाही आमदार सुनील बाबूने निवडून आणले. म्हणजे बापापेक्षा बेटा सवाई आहे हे त्याला म्हणायला हरकत नाही. असं नेतृत्व जपायला पाहिजे. खऱ्या अर्थाने असा मुख्यमंत्री झाला पाहिजे हो, ज्याला खऱ्या अर्थाने जाण आहे. लय लोकांचे पोस्टर पोस्टर आम्ही बघतोय, लय लोकांचे ते खूप लोक हौसे गौसे नवसे त्या ठिकाणी पोस्टर लावतायत राज्यभर. पण खऱ्या अर्थाने आपल्या मनगटाच्या ताकदीवर मी याला निवडून आणणार. मला त्यांनी हात जोडले, आम्ही हात जोडले. प्रकाश, तुला माझा उमेदवार ठरलेला आहे, आता काही बोलायचं नाही. आम्ही त्यांच्या शब्दाच्या बाहेर गेलो नाही, आम्ही त्या शब्दावर कायम राहिलो, मी उभा राहिलो नाही.
तुमच्या खातीर फक्त. आणि मी राष्ट्रवादीमध्ये जायच्या अगोदर त्यांनाच बोललो होतो, आम्हाला घेता की मी तिकडे जाऊ, म्हणजे तू तिथे जा, पवार साहेबांजवळ फार छान आहे काम. तर निश्चितच त्यांनी दिला शब्द. रावसाहेब तुम्हाला दोन तीन लोक आपण अगोदर होतो साहेबांच्या सोबत त्यावेळेस, तर निश्चितच असं जर समजा त्यांनी या रामटेक हातात घेतलं, त्यांनी पूर्ण अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागामध्ये जर समजा सुनील बाबूंना त्या ठिकाणी त्यांच्यावरती जबाबदारी टाकली तर शरदचंद्र पवार साहेबांचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण म्हणजे पूर्ण होऊ शकते. याचं कारण असं की दोनशे पंचवीस जागा त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडी लढ जिंकणार आहोत. ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम सुद्धा सुनील बाबू करू शकतात याची मला खात्री आहे, या राज्याला सुद्धा खात्री आहे. कुठल्या समाजावर अन्याय होऊ नये, कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय होऊ नये, आणि म्हणून त्यांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष सुद्धा त्यांच्या मनातला बनवला आणि करून दाखवलं. जिल्हा परिषदेची सत्ता आपल्या हातात काबीज केली. त्यांना लोकांना लोकांनी संपवण्याचा प्रयत्न केला, पण हा नेता कधी संपू शकत नाही. तो दुसऱ्याला सगळ्याला ते नेते आपोआप संपून जातील, पण सुनील केदार कधीच संपू शकत नाही. म्हणजे शेवटल्या एपीएमसी असो, ग्रामपंचायत असो, त्या ठिकाणी नगर परिषद असो, नगरपंचायती असो, कुठल्याही निवडणुका असो, त्या ठिकाणी त्यांचाच वर्ष चष्मा आलाय. आणि कार्यकर्ता साध्या कार्यकर्त्यांनी बोलावलं, त्या सभेला दहा लोक जरी असले तरी त्या ठिकाणी उपस्थिती त्यांची राहते संपूर्ण याच्यामध्ये. आज तुम्ही भाग्यवान आहे श्यामबाबू, भाग्यवान आहे, असा नेता आपल्याला मिळालेला आहे आणि असा मतदारसंघ मिळालेला आहे की तुम्हाला त्या ठिकाणी मी वेशभूषा केल्या. सहा वर्ष मला त्या ठिकाणी पवार साहेबांनी आमदार केलं, सहा ते सहा वर्ष त्या ठिकाणी गाजवलं सभागृहामध्ये. आणि सत्तर वर्षामध्ये आपलं जे विधान भवन होतं, आपलं विधान भवन, त्या विधान भवनामध्ये फक्त पंधरा दिवस काम चालायचं आणि पंधरा दिवस काम झाल्यानंतर मुंबईचे लोक लॉक लावून विधान भवनाला चाबी घेऊन जायचे. मी सभागृहात ठराव ठेवला की आमचं जे विधान भवन आहे ते चोवीस तास सुरू असायला पाहिजे. आणि आज तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, विधान भवन सुरू आहे. सत्तर वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी मी ते विधान भवन आपलं सुरू केलेलं आहे. आमदार असताना आपण त्या बैठकीला उपस्थित होतात, मी ठराव ठेवलेला होता.
बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र त्या ठिकाणी नव्हतं. मंत्रालयाच्या छातीवर ठराव आणून बाबासाहेब आंबेडकर तैलचित्र आणि भारतीय संविधान जे नरेंद्र मोदींनी आपल्या डोक्यावर घेतला त्या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रस्ताविका त्या तैलचित्रामध्ये तुम्ही मला आमदार केलं म्हणून नागपूर साहेब मी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र आणि संविधानाची प्रस्ताविका लावली खऱ्या अर्थाने. म्हणून श्याम बाबू तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. आणि सुनील बाबू दररोज फोन करतात, तुम्ही मला सांगितलं की आज कुठला दौरा आहे, त्या ठिकाणी गेलंच पाहिजे, त्या ठिकाणी लोकांना भेटलंच पाहिजे आणि तुम्ही खरे उतरा त्यांच्या प्रती याच्यामध्ये. मला खरंच वाटते आपला दमदार नेता त्या, त्या ठिकाणी मिळालेला आहे. धनुष्यबाण प्रभू रामचंद्राचा घ्यायचं, धनुष्यबाण खाता खा आपल्या खांद्यावरती घेऊन तुम्हाला पार्लमेंटमध्ये जायचंय आणि जे जे लोक वाईट होते, वाईट आहेत, त्या लोकांना धनुष्यबाणाने मारायचं आहे. तुम्ही रामटेकचे खासदार आहे, रामटेकचे सुपुत्र आहात आणि म्हणून या ठिकाणी तुमचा सत्कार करत असताना एक चांगल्या माणसाचा सत्कार होतो आहे, तो सत्कर्मी लागो. ज्या लोकांनी पंतप्रधानांनी जे काही काम केलेलं नसेल, त्या ठिकाणी जे अमृतराव धोटे साहेबांनी असो किंवा ज्योतिराम बर्वेंनी असो किंवा जे राम हेडाऊ सारखे लोक त्या ठिकाणी झालेले आहेत, त्या सर्वांनी जे काम केलेलं नसेल ते तुम्हाला करण्याची संधी त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितच मला खात्री आहे, मला.